नमस्कार, मी रेणुका नाडकर. Samarthan लाईव्हच्या बातमीपत्रात आपले स्वागत. सुरुवातीला एक नजर हेडलाईन्सवर. आता मुलांच्या नावापुढे वडिलांआधी आईचे नाव लागणार, अजित पवार. vasai virar पालिका हद्दीत सर्वाधिक अनधिकृत शाळांची नोंद. ग्रामीण आरोग्य व्यवस्थेला उतरती कळा. शिरसाड वज्रेश्वरी मार्गावर अवजड वाहनांचा त्रास. इमारतींना सांडपाणी प्रकल्प उभारावाच लागणार. कल्याण बॅनर्जींकडून जगदीप धनखड यांची पुन्हा मिमिक्री. विवा कॉलेजमध्ये कार्यशाळा यशस्वीरित्या संपन्न. आणि आता घेऊयात बातम्यांचा सविस्तर आढावा. आता मुलांच्या नावापुढे वडिलांआधी आईचे नाव लागणार, अजित पवार. राज्यात आता स्वतःच्या नावानंतर वडिलांचे नाव लिहिण्यापूर्वी आईचेही नाव लिहावे लागणार आहे, असा मोठा निर्णय राज्य सरकारने घेतला आहे. महिला आणि बालविकास मंत्री अदिती तटकरे यांनी राज्याचे चौथे महिला धोरण नुकतेच सादर केले. यात महिलांना समान अधिकार मिळावा या उद्देशाने यात हा निर्णय घेण्यात आला आहे. उपमुख्यमंत्री अजित पवार यांनीही याबाबतची माहिती दिली. बारामती येथील सरपंच उपसरपंच मेळाव्यात बोलताना अजित पवार म्हणाले, स्वतःच्या नावानंतर आईचे नाव, मग वडिलांचे नाव आणि शेवटी आडनाव अशा पद्धतीने नाव लिहिण्याची पद्धत सुरू करण्याचा निर्णय राज्य शासनाने घेतला आहे. vasai virar पालिका हद्दीत सर्वाधिक अनधिकृत शाळांची नोंद. vasai virar महानगरपालिका क्षेत्रात असलेल्या अनधिकृत शाळांची संख्या 108 आहे. गेल्या काही वर्षात राज्यभरात अनधिकृत शाळांचा गंभीर प्रश्न निर्माण झाला आहे. या पार्श्वभूमीवर शिक्षण विभागाने महत्त्वाचा निर्णय घेतला असून राज्यातील कोणत्याही भागात नवीन अनधिकृत शाळा सुरू झाल्यास संबंधित शिक्षणाधिकाऱ्यांना व्यक्तिशः जबाबदार धरले जाणार आहे. तसेच त्यांच्यावर शिस्तभंगाची कारवाई करण्यात येणार आहे. ग्रामीण आरोग्य व्यवस्थेला उतरती कळा. vasai virar महापालिकेची स्थापना झाल्यानंतर जिल्हा प्रशासनाच्या अधिपत्याखाली असलेल्या ग्रामीण आरोग्य व्यवस्थेला उतरती कळा लागली आहे. vasai virar शहर महापालिकेची स्थापना होण्याआधीपासून vasai ग्रामीण भागात परोळ, मांडवी, भाताणे या तीन गावांच्या ठिकाणी जिल्हा परिषदेची तीन प्रामुख्य केंद्रे आहेत. या आरोग्य उपकेंद्रात पूर्वी प्रसूती, सर्पदंश, डेंग्यू, मलेरिया, किरकोळ साथीचे आजार यावर प्रभावी उपचार केले जायचे. रुग्णांना दाखल करून त्याची शुश्रूषा करण्यापलीकडे येथे सेविका व डॉक्टरांची फौज असायची. मात्र 2009 साली vasai virar महापालिकेची स्थापना झाल्यानंतर वसईतील ग्रामीण भागातील पारोळ, भाताणे व मांडवी येथील तिन्ही आरोग्य केंद्रे शेवटच्या घटका मोजत आहेत. शिरसाड वज्रेश्वरी मार्गावर अवजड वाहनांचा त्रास. शिरसाड वज्रेश्वरी या राज्यमार्ग क्रमांक 40 वर अवजड वाहनांची धोकादायक वाहतूक वाढली आहे. भरधाव वाहन चालकांमुळे अनेक अपघातात निष्पाप नागरिकांचा जीव गेला आहे, तर काही जण कायमचे जायबंदी झाले आहेत. त्यामुळे नव्याने निर्माण झालेल्या मांडवी पोलिसांनी या अवजड वाहन चालकांवर कारवाई करावी अशी मागणी वाहन चालकांकडून होत आहे.
इमारतींना सांडपाणी प्रकल्प उभारावा लागणार. महाराष्ट्र राज्य सरकारच्या एकत्रित विकास नियंत्रण नियमावली 2020 तील मार्गदर्शक सूचनांनुसार 10,000 चौरस मीटर क्षेत्रफळ किंवा 100 पेक्षा जास्त प्लॉट असलेल्या इमारतींना सांडपाणी प्रकल्प उभारण्याचे सूचना आहेत. बांधकाम व्यावसायिक आणि विकासक यांना सांडपाणी प्रकल्प उभारणे आता अनिवार्य करण्यात आले आहे. विशेष म्हणजे सांडपाणी प्रकल्पाविषयीची नोंद गृहखरेदी करारनाम्यात करून सदनिका धारकांनीही त्याची खातरजमा करण्याविषयी सूचित करण्यात आले आहे. या प्रकल्पांमुळे sink, shower, bath, washing machine किंवा डिशवॉशर यामधून विसर्जित होणाऱ्या सांडपाण्याचा पुनर्वापर सदनिका धारकांना करण्यात येणार आहे. कल्याण बॅनर्जींकडून जगदीप धनखड यांची पुन्हा मिमिक्री. तृणमूल काँग्रेसचे खासदार कल्याण बॅनर्जी यांनी पुन्हा एकदा उपराष्ट्रपती जगदीप धनखड यांची नक्कल केली आहे. मिमिक्री करणं ही एक कला आहे. मी मिमिक्री करत राहणार, गरज पडल्यास असं हजार वेळा करणार, हा माझा मूलभूत अधिकार आहे. तुम्ही मला मारू शकता, मात्र मी मागे हटणार नाही, मी लढत राहणार, असं कल्याण बॅनर्जी म्हणाले. पश्चिम बंगालमध्ये आयोजित एका सभेला संबोधित करताना त्यांनी जगदीप धनखड यांची नकल केली आहे. विवा कॉलेजमध्ये कार्यशाळा यशस्वीरित्या संपन्न. Viva college of arts, commerce and science व IISER Pune यांच्या सहकार्याने व MSFDA द्वारे Maharashtra state development of educators and enhancement in delivery कार्यक्रम लेव्हल 1 कार्यशाळेचे आयोजन केले गेले होते. ही कार्यशाळा 18 ते 23 डिसेंबर 2023 या कालावधीत घेण्यात आली होती. ही कार्यशाळा 18 डिसेंबर ते 20 डिसेंबर 2023 पर्यंत ऑफलाईन पद्धतीने व 21 आणि 23 डिसेंबर 2023 रोजी ऑनलाईन पद्धतीने आयोजित केली गेली होती. IISER पुणेचे प्रशिक्षक जस्मिन दुग्गल, डॉक्टर नीरजा दशपुत्रे, डॉक्टर मनवा दिवेकर आणि डॉक्टर असीम औटी हे दिग्गज मान्यवर या कार्यशाळेला उपस्थित होते. अशाच प्रकारे समर्थन लाईव्हचे बातमीपत्र पाहण्यासाठी तसेच इतर विषयांवरील सविस्तर माहिती जाणून घेण्यासाठी समर्थन लाईव्हला सबस्क्राईब करा आणि बेल बटन दाबा. धन्यवाद.